मुलावर चांगले संस्कार व्हावे, निर्भय बलवानसह उज्ज्वल भविष्याकरिता दर्यापूर श्री संत वासुदेव महाराज वतीने बाल संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. एक मे ते एकवीस मे पर्यंत आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात संगीत, योग, लेझिमसह पारंपरिक खेळ शिकवण्यात आले.
पंधरा वर्षांची परंपरा असलेल्या आणि हजाराहून जास्त विद्यार्थ्यांवर बालसंस्कार करण्याकरिता श्री संत भास्कर महाराज बालसंस्कार शिबिराचे आयोजन श्री गाडगेबाबा क्षेत्रालय जुनी नगर परिषद जवळ या ठिकाणी करण्यात आले आहे. संतांच्या या भूमीत संस्काराचे व संस्कृतीचे विस्मरण झाल्याने बालसंस्कार शिबिराची आज आवश्यकता आहे. बालकाचे मनगट, मन व मेंदू निर्भय, बलवान व संस्कारी बनवण्यासाठी व पुढील आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करण्याकरिता श्री संत वासुदेवजी महाराज मानवता सेवा ट्रस्ट दर्यापूर द्वारा आयोजित श्री संत भास्कर महाराज बाल सुसंस्कार शिबिर एक मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केले आहे. दररोज योग व्यायामासह हरिपाठ, संस्कृत सुभाषिते, गायक वादन, योगासन, मलखांब, रूप मलखांब, लेझिम, लाटीकाठी, पारंपरिक खेळ आदी करून विषय विद्यार्थ्यांचे शिक्षण पात्रता, अभिरुची तथा वेळेनुसार शिकवले जातात.
चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापैन. समाधी हरीची समसुखे बुद्धीचे वैभवान्य नाही तुझे. रिद्धी सिद्धी निधी अवघीची उपाधी. ज्ञानदेवी रम्य.
संस्कारप्रेमी पालकांनी आपल्या पाल्यास बाल सुसंस्कार शिबिरामध्ये पाठवून देव, देश, धर्म, संस्कृती व संत सेवेत हातभार लावावा असे वक्तव्य संस्था अध्यक्ष हबप सागरसिंहजी महाराज परिहार यांनी केले आहे. शिबिर संचालक हबप ज्ञानेश्वर महाराज तिडके, मुख्याध्यापक हबप मंगेश महाराज गावंडे, शिबिर प्रमुख हबप वैभव महाराज तराड, व्यवस्थापक हबप प्रवीण महाराज सित्रे, सांस्कृतिक शिक्षक हबप ऋत्विक महाराज शिंगणे, गायन शिक्षक हबप कुणाल महाराज रायपुरे, मृदुंग शिक्षक हबप अर्पित महाराज रायपुरे, मलखांब शिक्षक संतोष मिसाळ, योग शिक्षक गणेशराव रामेकर, योगा शिक्षिका डॉक्टर मंगला लाजूरकर यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.